Quantum एआय, भविष्यातील बुद्धिमत्तेची नवी क्रांती. आज आपण मोबाईल, संगणक, इंटरनेट, रोबोट किंवा चॅटबॉट वापरतो तेव्हा आपल्याला तंत्रज्ञानाची ताकद जाणवते. यामधील सर्वात शक्तिशाली क्षेत्र म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे एआय. पण याहूनही अधिक वेगवान व प्रगत तंत्रज्ञान जन्माला येत आहे, ते म्हणजे क्वांटम एआय. हे तंत्रज्ञान क्वांटम कम्प्युटिंग आणि एआय या दोघांचे मिलन आहे. साध्या भाषेत सांगायचे तर क्वांटम एआय म्हणजे एआयला क्वांटम कम्प्युटरच्या अतिवेगवान शक्तीने अधिक सक्षम बनवणे. एआय म्हणजे काय? मानवी मेंदूप्रमाणे शिकणारी, आठवण ठेवणारी आणि निर्णय घेणारी मशीन ही एआयची मूलभूत कल्पना आहे. उदाहरणार्थ, मोबाईलवर शब्द सुचवणे, यूट्यूब, इंस्टाग्रामवर व्हिडिओ शिफारशी, चॅटबॉटशी संवाद, चेहरा आणि आवाज ओळख, हे सर्व एआयचं काम आहे. पण आजच्या एआयला मोठे डेटासेट समजायला आणि विश्लेषण करायला वेळ लागतो आणि काही समस्यांमध्ये त्याची मर्यादा दिसते. क्वांटम कम्प्युटिंग म्हणजे काय? आपले साधारण संगणक बिट्स वापरतात, त्यात शून्य किंवा वन हे दोनच पर्याय असतात. क्वांटम कम्प्युटर्स क्युबिट वापरतात, ज्यात शून्य, एक आणि दोन्ही एकाच वेळी असू शकतात. ही विशेष अवस्था सुपरपोजिशन म्हणून ओळखली जाते. यामुळे क्वांटम कम्प्युटर एकाच वेळी लाखो गणना करू शकतो. आणखी एक वैशिष्ट्य आहे एन्टँगलमेंट. दोन क्युबिट्स एकमेकांशी जोडलेले असतात, एक बदलला तर दुसरा स्वयंचलित बदलतो. हे आजच्या संगणकात शक्य नाही. क्वांटम एआय म्हणजे काय? जिथे एआयचा वापर समस्या सोडवण्यासाठी होतो, तिथे क्वांटम कम्प्युटर जोडल्यावर ती प्रक्रिया शेकडो पटीने वेगवान होते. क्वांटम एआय म्हणजे क्वांटम गणित वापरून एआयला अधिक वेगवान, अचूक आणि बुद्धिमान बनवणारी तंत्रज्ञान प्रणाली. क्वांटम एआय का आवश्यक आहे? आज विज्ञान, वैद्यकीय क्षेत्र, शेती, हवामान बदल, संरक्षण, अवकाश संशोधन या सर्व क्षेत्रात प्रचंड प्रमाणात माहिती निर्माण होते. या माहितीचा वेगवान अभ्यास आणि योग्य निर्णय घेणे ही भविष्याची गरज आहे. क्वांटम एआय असे समस्यांचे उत्तर शोधू शकते, ज्यासाठी आजचा संगणक दशके लागतील. क्वांटम एआयचे प्रत्यक्ष वापर. एक, वैद्यकीय क्षेत्र. क्वांटम एआय वापरून डॉक्टर रोग लवकर ओळखू शकतात, प्रत्येक रुग्णासाठी वेगळे उपचार देऊ शकतात, औषध संशोधन जलद होऊ शकते, महामारीचा अंदाज लावता येऊ शकतो. दोन, हवामान आणि पर्यावरण. क्वांटम एआय मोठ्या हवामान डेटाचे विश्लेषण करून चक्रीवादळाचा अंदाज, दुष्काळपुराचा अंदाज, शेती नियोजन, प्रदूषण नियंत्रण करू शकते. तीन, अवकाश संशोधन. याने अंतराळातील ग्रहतारे शोधणे, रॉकेट इंधन आणि मार्गनियोजन, कृष्णविवरांचे आकलन या संशोधनात वेग वाढतो.
चार. सायबर सुरक्षा. क्वांटम तंत्रज्ञान बँक व्यवहार सुरक्षित, हॅकिंग रोखणे, डेटा सुरक्षा मजबूत करू शकते. पाच. स्वयंचलित वाहने आणि रोबोट. ट्रॅफिक विश्लेषण, अपघात टाळणे, स्मार्ट नॅव्हिगेशन. या गोष्टी क्वांटम एआयमुळे अधिक कार्यक्षम बनतील. क्वांटम एआयचे कसे काम करते? समजा तुम्हाला पुणे ते नागपूर जाण्यासाठी सर्वात चांगला मार्ग शोधायचा आहे. साधारण संगणक पहिला मार्ग तपासेल, मग दुसरा, मग तिसरा. क्वांटम एआय सर्व मार्ग एकाच वेळी तपासून उत्तम उत्तर देईल. यामुळे वेळ वाचतो, निर्णय अचूक होतो. क्वांटम एआयचे फायदे. एक. अतिवेगाने गणना. दोन. वेळ व खर्च कमी. तीन. अचूक निर्णय क्षमता. चार. गुंतागुंतीच्या समस्या सोडविणे. पाच. विज्ञानाक्षेत्रात मोठी प्रगती शक्य. क्वांटम एआयचे तोटे किंवा आव्हाने. एक. उपकरणे खूप महाग. दोन. तज्ज्ञांची गरज. तीन. शून्याजवळील तापमानात संगणक ठेवावे लागतात. चार. चूक झाल्यास मोठे परिणाम. पाच. डेटा गोपनीयतेचा धोका. क्वांटम एआयमुळे रोजगार बदलतील का? काही कामे मशीनकडे जातील, पण नवीन तंत्रज्ञानामुळे नवीन रोजगारही निर्माण होतील. एक. Quantum software engineer. दोन. डेटा सायंटिस्ट. तीन. ए आय प्रशिक्षक. चार. वैद्यकीय आणि अंतराक्ष संशोधक. पाच. ए आय सुरक्षा विशेषज्ञ. युवकांनी भविष्यासाठी गणित, भौतिकशास्त्र, संगणकशास्त्र यामध्ये गती करणे आवश्यक आहे. भविष्यात क्वांटम एआय काय बदल घडवू शकते? एक. रोगांवर जलद उपचार. दोन. वाहतूक अपघात कमी. तीन. पर्यावरणातील हानी कमी. चार. अधिक स्मार्ट रोबोट. पाच. उपग्रह आणि अवकाश संशोधन सुधारणा. भविष्य अधिक तंत्रस्नेही, वेगवान आणि बुद्धिमान होणार आहे. निष्कर्ष. क्वांटम एआय हे क्वांटम कम्प्युटिंग आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचे संयोजन आहे, जे आजच्या संगणकापेक्षा लाखो पटीने वेगवान निर्णयक्षमता देते. वैद्यकीय, हवामान, अवकाश, सुरक्षा, वाहतूक या क्षेत्रात याचा मोठा वापर होणार आहे. हे तंत्रज्ञान मानवाच्या समस्यांचे निराकरण अधिक परिणामकारक पद्धतीने करू शकते. मात्र याचा योग्य, नैतिक आणि सुरक्षित वापर ही भविष्यातील मोठी जबाबदारी आहे. युवकांसाठी क्वांटम एआय हे शिकण्याचे, संशोधनाचे आणि करिअरच्या संधींचे नवे जग आहे, जे उद्याच्या तंत्रज्ञानाला नवी दिशा देईल.